नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजपासून पुढील चार दिवस म्हणजे मंगळवारपर्यंत मुंबईसह कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रात पहाटे पाच वाजेचे किमान तापमान भागानुसार सध्या सरासरीपेक्षा एक ते चार अंशानं अधिक दिसत आहे. त्यामुळे तेथे माफक थंडी जाणवते. पण मुंबईसह कोकणात मात्र हेच तापमान सरासरीपेक्षा एक ते दोन अंशाने खालावलंय. त्यामुळे कोकणात त्या मानानं थंडी जाणवते, असं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी स्पष्ट केलंय. सध्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीसमोर दक्षिणोत्तर उभ्या लंबवर्तुळाकार समुद्री क्षेत्रात समुद्र सपाटीपासून दीड किलोमीटर उंचीपर्यंत अरबी समुद्रात असलेल्या आवर्ती चक्रीय वाऱ्याच्या स्थितीतून दक्षिणी वाहणाऱ्या वाऱ्यामुळं संपूर्ण कोकण, खानदेश आणि नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना अशा एकूण एकोणीस जिल्ह्यात अरबी समुद्रावरून प्रचंड आर्द्रता लोटली जात आहे. त्यामुळे या एकोणीस जिल्ह्यात पुढील चार दिवस म्हणजे मंगळवारपर्यंत सकाळच्या वेळेस अभिवहनीय धुके पडण्याची शक्यता आहे. विदर्भासहित उर्वरित सतरा जिल्ह्यात मात्र उत्तरी थंड व कोरड्या वाऱ्यातून तेथे माफक थंडी जाणवेल, असा अंदाजही खुळे यांनी व्यक्त केला आहे. धुक्याचे वेगवेगळे प्रकार असतात. त्यापैकी जेव्हा दमट हवा थंड पृष्ठभागावर तर थंड हवा दमट पृष्ठभागावर चलनवलनीय झाल्यास घडणाऱ्या सांद्रीभवनातून पडणाऱ्या धुक्यास अभिवहनीय धुके म्हणतात. उदाहरणार्थ जमीन व पाणी पृष्ठभागावर सकाळच्या वेळेस पडणारे धुके म्हणजेच अभिवहनीय धुके असते. जेव्हा पहाटेच्या किमान तापमानातील घट, निरभ्र आकाश, पाणस्थळ भाग, समुद्र सपाटीपासूनची कमी उंची आणि त्यावेळी त्या ठिकाणी असलेला शांत वारा व हवेचा उच्च दाब आणि वाढलेली सापेक्ष आर्द्रता या स्थितीत सकाळी धुके पडते, असे खुळे यांनी स्पष्ट केले. धुक्यामुळे कांदा, गहू, हरभरा पिकावर कीड रोगाचे आक्रमण होत असते. फुलोऱ्यातील पिकात परागीभवन व दाना भरणीवर विपरीत परिणाम होत असतो. प्रकाश संश्लेषण अभावी कमी अन्नद्रव्य पुरवठ्यामुळे पिके कोमेजतात. त्यांच्या वाढीवर, शाखीय डाफळणीवर विपरीत परिणाम होत असतो. द्राक्षांच्या घट तयार होत असताना दमट हवामानाचा विपरीत परिणाम जाणवतो. त्यामुळे या चार दिवसात शेतकऱ्यांनी आवश्यक ती काळजी घ्यावी, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहून अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. ढगाळ वातावरणामुळे तापमानात अजून वाढ होऊन उबदारपणा जाणवेल. त्यामुळे दरवर्षी नाताळ सणाला जाणवणारी थंडी यावर्षी जाणवण्याची शक्यता कमीच आहे. मात्र नववर्षाअखेरीस म्हणजेच एकोणतीस डिसेंबरपासून हळूहळू थंडीत वाढ होऊन नववर्षाच्या उगवतीला पुन्हा थंडीची अपेक्षा आहे, असा अंदाज देखील श्री खुळे यांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.